जय शिवराय मित्रांनो, आम्ही आलो आज उंदेरी किल्ल्यावर जाण्यासाठी. हा माझ्या बघत आता उंदेरी किल्ला आहे, पण प्रॉब्लेम असा आहे की उंदेरीवर बोटवाले येत नाहीत. इथे खडक आहे, बोट लावायला मिळत नाही असं ते म्हणतात. तरी बघू, जर छोटी बोट मिळाली तर नक्कीच जाऊ. आम्ही सात जण आलेलो आहोत. उरणवरून निघालो करंजाला, करंजावरून बोटीत बसून रेवस, रेवसवरून रिक्षात थलला आलोत. थलच्या जेटीवरती बोटीची वाट बघतो. जर बोटवाले तयार झाले तर उंदेरी, नाही तर खंदेरी जावं लागेल. थलला आलोत. थलवरून उंदेरीसाठी आता प्रायव्हेट बोट केलेली आहे. शक्यतो खडक आहे त्यामुळे बोटवाले येत नाही आहेत, पण हा रिस्क घेऊन आपल्यासाठी निघालेला आहे. आणि आताच गारापुढीची घटना झाली, त्यामुळे सर्वांनी ला लाईफ जॅकेट घातलेले आहेत. तर आता उंदेरीला जाऊया. मित्रांनो, उंदेरीला आम्हाला सोडलेलं आहे. ती बोट आम्हाला सोडून चालली. तर प्रॉपर जेटी नसल्यामुळे इथं खडकावरती उतरला आणि आता इथून दगडातून आम्ही चाललो. समोर
दगड कशी गोल गरगरीत आहेत, गरगरीत आहेत.
समोर उंदेरीचा दरवाजा आहे, बघूया.
दरवाजा खाली उतरायला लागेल ते.
नाही, वरती कमान दिसली मला इथे.
त्याने ऍक्च्युअली तिथं सोडायला पाहिजे होतं आपल्याला. त्याने चुकीच्या ठिकाणी सोडला.
ना आता तिथून काय
हा हा इथं लागायला काय नाही.
बोट लावायला त्याला चान्स नसेल ना,
ते कसं उतरायला जागा तरी आहे, त्याच्यातनं का आता उड्या मारणार ना.
आहे का उतरायला?
इथून असंच जावं लागेल.
हा हे ठीक आहे, चल काय रोड.
हा उंदेरी किल्ला दुर्लक्षित आहे, इथे जास्त लोक येत नाहीत, त्यामुळे कचराही दिसत आहे आणि गाड्याची पडझडी झालेली आहे.
निसटलंय सगळं.
ते मध्ये बांधणी कशी आहे बघ ना, तिरके तिरके दगड लावले बघ.
हम्म. पूर्ण ब्लॉक करून टाकले.
दोघांसाठी.
मित्रांनो, उंदेरी किल्ल्यावर आलेलो आहोत. हा सागरी दुर्ग आहे आणि खूप गवत वाढलेलं आहे, कारण इथे कोण येत नाहीये. जी तोफ आहे पूर्ण गवताने झाकलेली होती. तर आपले मित्र तो पूर्ण परिसर साफ करत आहेत. जेवढं होईल तेवढं आज आम्ही श्रमदान करू, कारण महाराजांचे किल्ले आहेत ते आपण जपले पाहिजे. मित्रांनो, तोफेचा बुरुज साफ केलेला आहे. आता इथे एक तुलसी वृंदावन दिसत आहे, पूर्ण गवताच्या आत आहे. आता ती साफ करायला घेणार होतो मी सात जण.